manoj jarange patil यांच्या तब्येतीविषयीची. manoj jarange patil यांची तब्येत आता खालावलेली आहे, मात्र सरकारचं अजूनही दुर्लक्ष होताना दिसतोय. जरांगेंच्या नाकामधून रक्तस्राव झालाय, मात्र 28 तासांच्या नंतर सुद्धा सरकार याकडे लक्ष देत नाहीये. तब्येत खालावल्याच्या नंतरही उपचार आणि पाणी घेण्यासाठी जरांगे पाटील यांनी नकार दिलाय. आजचा त्यांच्या या उपोषणाचा 6वा दिवस आहे. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange patil हे आक्रमक झाले आहेत. तब्येत खालावल्याच्या नंतर सुद्धा उपोषण करण्यावरती ते ठाम आहेत. आपण बघतोय काल त्यांच्या नाकामधून रक्त यायला सुरुवात झाली होती, मात्र या घटनेच्या नंतर 28 तासांच्या नंतरही सरकार याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्या सोबत आहेत. गौरव, काय नेमकी तिथली परिस्थिती आहे? इतका वेळ होऊन गेलाय, जवळपास एक दिवस उलटून गेलेला दिसतोय, तरी सुद्धा सरकार काही येत नाहीये चर्चा करण्यासाठी. मराठा बांधवांच्या भावना काय आहेत नेमक्या?
खरं आहे यामिनी, जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. आज शक्यता होती की जरांगे पाटलांच्या भेटीला सरकारचं शिष्टमंडळ येईल आणि जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुटेल. मात्र अद्याप याबाबत कुठलीही शक्यता वर्तवली जात नाहीये, कुठलीही स्पष्टता समोर येत नाहीये की सरकारचं शिष्टमंडळ नेमकं कधी येणार आहे, किती वेळ लागणार आहे. काल सायंकाळपासूनच अशी कुणकुण लागली होती, कुणकुण कानावर पडत होती की जरांगे पाटलांच्या भेटीसाठी आज शिष्टमंडळ येईल. मात्र अद्याप कुठलीही स्पष्टता सरकारकडून देण्यात आलेली नाहीये किंवा जरांगे पाटलांना अद्याप कुठलीही माहिती नाहीये. त्यामुळे या ठिकाणी मराठा आंदोलक आहेत, मराठा रणरागिणी आहेत, या आक्रमक झालेल्या आहेत आणि दादा तुम्ही पाणी घ्या, सरकारला आपण बघून घेऊ असं म्हणत महिला आक्रमक झालेल्या आहेत. आपल्यासोबत इथे काही महिला आहेत. ताई, काय सांगणार, कुठून आले तुम्ही, काय मागणी आहे?
आम्ही पाथरवाल्याहून या गावाहून आलो. आरक्षण जर देता येत नसलं तर बांगड्या घेऊन येतो आम्ही, उद्या मुंबईला येणार आहेत.
बांगड्या देणार आहे आम्ही सरकारला. लय अंत बघितला त्यांनी आता आमच्या दादाचा. मग शिष्टमंडळ नाही आलं आम्हीच त्यांच्याकडे जाणार आहे मुंबईला बांगड्या घेऊन, बांगड्या भरायला. आमच्या दादाला नसतं धक्का लागाव, अख्ख्या मराठ्याच्या महिला आहेत का तलवारी घेऊन पळणार आहेत त्यांच्याकडं. त्यांना पळायला सुद्धा जागा सापडणार नाही, लपायला सुद्धा त्यांना जागा सापडणार नाही. आमच्या दादाला नसतं काही झालं ना मग त्यांना आम्ही सांगू आम्हाला.
दादाची साथ पाहिजे, आम्ही महिला काही पण करू शकतो.
आई, काय सांगणार,
दादा नाही तर कुणीच नाही, आम्हाला दादा हवेत. आज 4, 5, 8 दिवस झाले रात्री धरून, अजून तुमचा पत्ता नाही.
आज सरकारचं शिष्टमंडळ येणार होतं.
आज शिष्टमंडळ रोज येता येता म्हणतं यायचा पत्ता नाही, त्याचा पाषाणाचं काळीज इतकं त्याला माया येत नाही. आज आम्ही तळतळ करून आम्ही कळकळ जीव आमचा, आम्हाला जेवण सुद्धा करू वाटत नाही. आमचे दादा उपाशी आहे, त्याला कसं आम्ही त्याला बांगड्या भरू नाही, तुला आरक्षण देणार नसन तर तुला सांगायचं मग आमच्याच्यानी भेटत नाही.
पाण्याच्या घोटात दादा दिसते.
अशा चाळाण्या रोज रोज लावायच्या नाही. आमच्या दादाची तब्येत खराब झाली आणि याच्या पुढे जर दादाला काही केसाला धक्का लागला तर तुमची आणि आमची गाठ आहे मराठ्याची. मग.
आपण जर पाहिलं तर मराठा रणरागिणींच्या भावना अनावर झालेल्या आहेत, त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. ते जरांगे पाटलांना पाणी पिण्याची विनंती करतायत, मात्र जरांगे पाटील ठाम आहेत. आपल्यासोबत इथे काही मराठा आंदोलक आहेत. दादा, काय सांगणार?
आता हे सरकारचा अंत पाहून सरकारने आमचा मराठ्यांचा, या सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाहीतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
आणि
एकही आमदार आणि एकही खासदार वाचणार नाही मराठ्यांच्या हातात.
आम्ही धडक मोर्चा आता मुंबईला.
सोबत एक तरुण देखील आहे. दादा, काय सांगणार, कुठून आले?
माझी एवढीच रिक्वेस्ट आहे सीएमला आणि डिप्टी सीएमला की साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी एवढंच विचारपूर्वक निर्णय घ्यावा की मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी काही तुम्ही अटी घातल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे तुम्ही म्हणला होता की मागास सिद्ध व्हा, त्यासाठी तुम्ही सर्वे लावला, तुम्ही सर्वे केला, आम्ही संबंध मराठा समाजानं त्याला सर्वेला पूर्णपणे पाठिंबा दिला, त्याचा रिप्लाय आला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मागास सिद्ध व्हावं लागते, तर ते मागास सिद्ध झालोत. पुन्हा त्यानंतर तुम्ही म्हणले की बाबा आरक्षण पाहिजे, तुम्ही हे करा ते करा, त्या पद्धतीने बी आम्ही सिद्ध झालेलो आहेत. बरं, आणखीनही कोणताही रिप्लाय नाही. एक माणूस इथं
आज सरकारचं शिष्टमंडळ येणार होतं, अजून आलेलं नाहीये, काही स्पष्टता नाही त्याबद्दल.
त्यांना लक्षातच नाही ना, आमच्या समाजाकडे लक्ष द्यायची त्यांना गरजच नाही. मेजॉरिटी समाज आहे, 11 कोटी लोकसंख्यापैकी 7% मराठा समाज आहे. 7% मराठा समाज हा मेजॉरिटी असताना जर तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नसता तर आम्ही उद्या तुमच्याकडे लक्ष देणार नाही.
दादा, काय सांगणार?
सरकारला आमची गरज नसेल तर इथून पुढे आम्हालाही सरकारची गरज राहणार नाही. दादाच्या जीवाला जर काही हानी झाली तर मराठा समाज मुंबईला तर धडकणार, पण त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांना मारल्याशिवाय सोडणार नाही. आणि इथून मुंबईला गेल्यानंतर वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्याच्या घरासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत आम्ही.
दादा, तुम्ही कुठून आलेत, काय मागणी तुमची? जरांगे पाटलांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे.
दादा, मी आंध्रा तेलंगणा बॉर्डरवरून 450 किलोमीटर इथं आलेलो आहे. माझा जिल्हा नांदेड, तालुका मुखेड, गाव एकलारा इथून आलेलो आहे. काल माझ्या जिल्ह्यातला हरामखोर नेता हा बीजेपीमध्ये पक्ष प्रवेश केला आणि त्याला आता राज्यसभेची चाहूल लागली आणि आमच्या मनोज दादा जरांगेकडे त्याला लक्ष देण्याचं काहीच नाही. 2 बाऱ्या मुख्यमंत्री राहिला आणि आमच्या मराठा आरक्षण समितीचा तो अध्यक्ष पण राहिलेला. आज अशोक चव्हाण हा राज्यसभेच्या आपला प्रॉपर्टी वाचवण्यासाठी हा उड्या मारून तिकडे गेलेला आहे. आणि प्रफुल्ल पटेलची 3 वर्ष राज्यसभेची जागा असताना सुद्धा काल तो आज राजीनामा देऊन अजून 6 वर्ष खासदारकीची जागा भोगण्यासाठी आणि आपला बचाव करण्यासाठी हे मादरचोदा सेटलमेंट करून एकूण एकाच्या राजकारणाच्या पोळ्या भाजून घेत आहेत. आणि आमच्या दादाचं काल आमच्या दादाचा रक्तस्राव झाला, माझी आई मळ्यावर पडलेली आहे हरभरा काढताना, तरी पण तिची काल पट्टी करून सुद्धा मी आज इथं दादाला भेटण्यासाठी आलेलो आहे. आणि या दादांना मी अशी एवढी विनंती करतो, दादा आम्हाला तुम्ही तुमचं रक्त आम्हाला सांडायचं नाही, फक्त तुम्ही आदेश द्या, या हरामखोरांच्या नरडीचा घोट घातल्याशिवाय हा मराठा समाज जिवंत ठेवणार नाही, एवढंच सांगतो.
काय सांगणार तुम्ही?
आणि दादा आजच्या आज तुम्ही आदेश द्या आणि सोडा आम्हाला, आम्ही यांच्या नरडीचा घोट घातल्याशिवाय राहणार नाही.
आज जे दादाला भेटण्यासाठी शिष्टमंडळ येणार होतं, पण हे शिष्टमंडळ असं आहे की हे सरकार आंधळपणे, बहिरपणे, मुकपणे आणि लंगडपणे हे सरकार जर चांगलं असतं तर आपल्या दादाला भेटण्यासाठी इथपर्यंत आले असते, पण यांना आमच्या दादाचं काही घेणं देणं पडलं नाही.
धन्यवाद.
हे शिष्टमंडळ हे तुम्हाला सांगितलं मी, हे आंधळं बी आहे, बैरं बी आहे, लंगडं बी आहे, हे शिष्टमंडळ येणार नाहीये. आणि जोपर्यंत आमच्या दादाचा निर्णय ते करणार नाहीत ना तोपर्यंत आमच्या दादाचे हाल असेच भोगावं लागणार आहे आम्हाला. जोपर्यंत आमचा दादा इथून नीट होऊन जाणार नाही तोपर्यंत आम्ही सरकारला फिरू देणार नाही.
आपण पाहिलं जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सोडावं आणि सरकारने लवकरात लवकर याची दखल घ्यावी यासाठी मराठा आंदोलक आलेले आहेत, रणरागिणी आहे, इथे लहान मुली देखील सहभागी झालेल्या आहेत. ताई, काय भावना आहे तुझी?
आज माझा वाढदिवस आहे. आज माझा वाढदिवस आहे. मला जरांगे पाटील साहेबांकडून एवढंच एवढंच गिफ्ट मागायचं आहे की ते एक घोट तरी पाणी प्यावे.
आपण पाहिलं हिचा वाढदिवस आहे आणि ही म्हणते की मला बाकी दुसरं काही नको, मात्र जरांगे पाटलांनी पाण्याचा एक घोट तरी घ्यावा अशी भावना मराठा आंदोलकांमध्ये पाहायला मिळत आहे. यामिनी,
अगदी गौरव, शिष्टमंडळाबद्दलचे नेमके काय अपडेट्स मिळत आहेत? म्हणजे काल ज्या वेळेला जरांगे पाटील यांच्या नाकामधून रक्त यायला सुरुवात झाली त्याच्यानंतर राज्यभरातला मराठा समाज आक्रमक होताना दिसतोय. आताच्या सुद्धा ज्या भावना आपण ऐकतोय त्या सुद्धा ज्वलंत आहेत. शिष्टमंडळ कधी येणार आहे नेमकं भेटायला?
खरं यामिनी, जरांगे पाटलांच्या काल नाकातून रक्तस्राव झाला होता, त्यामुळे मराठा बांधवांच्या भावना ज्या अति तीव्र झाल्या होत्या आणि मराठा बांधवांनी राज्यातील कानेकोपऱ्यातून अंतरवाली सराटी गाठले होते आणि सायंकाळी अशी कुणकुण कानावर पडत होती की आज सरकारचं शिष्टमंडळ येणार आहे, मात्र याबाबत कुठलीही स्पष्टता झाली नव्हती आणि आज सकाळ पण अशा प्रकारच्या बातम्या समोर येत होत्या, अशा प्रकारचे कानावर माहिती पडत होती की आज सरकारचं शिष्टमंडळ येईल, जरांगे पाटलांची भेट घेईल, आज काही ना काही तोडगा निघण्याची शक्यता आहे. कारण काल मंत्रिमंडळ बैठक देखील झाली, मात्र कालची बैठक ही निष्फळ ठरलेली आहे आणि आज सरकारचं शिष्टमंडळ येणार अशी चर्चा होती, मात्र अद्याप कुठलीच माहिती कानावर येत नाहीये. यामिनी.
अगदी गौरव, तुम्ही असे सोबत राहा. याचबद्दलची आणखी एक बातमी आपण बघतोय. मुंबईला जाऊन सरकारला साडी चोळीचा अहेर देणार असल्याचं तिथल्या महिला म्हणतायत. आंतरवाली सराटीमधल्या महिला आता चांगल्याच आक्रमक झालेल्या आहेत आणि थेट जरांगे पाटील यांच्या समोर या सगळ्या ज्या महिला वर्ग मोठ्या प्रमाणावरती जमलाय त्यांनी आता हा निर्धार बोलून दाखवलाय. आरक्षणाच्या अधिसूचनेची अंमलबजावणी न करणाऱ्या सरकारचा आता महिलांनी धिक्कार केलेला दिसतोय.
तिथं जाणार आहेत आणि तिथं मंत्रालयामध्ये सगळे काम त्यांचे बंद करणार, सगळे काम स्टॉप. तिथं जाणार आहेत आणि तिथं मंत्रालयामध्ये सगळे काम त्यांचे बंद करणार, स्टॉप करायचे, सगळे काम स्टॉप करणार. फक्त शासन इथं येत नाही म्हणजे आम्ही तिथं जावं लागणार आहे शासन दरबारी. असं इथं कारण शासन इथं येत नाही म्हणून आम्हाला मुंबई गाठायची.
पुन्हा एकदा गौरव यांच्याकडे जाऊयात. गौरव, खरं तर या महिला आता आक्रमक होताना दिसतायत आणि जर सरकारचं शिष्टमंडळ किंवा त्यांचे प्रतिनिधी इथे येत नसतील आंतरवालीला तर आता आम्ही मुंबईला जाऊ असा निर्धार महिला करतायत.
खरं यामिनी, जरांगे पाटलांची आज या महिलांनी भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की पाटील साहेब, आपला हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे हा सरकार सोडत नाहीये, सरकार याकडे दुर्लक्ष करते, त्यामुळे सरकारला जागा करण्यासाठी आता आम्ही मुंबईला जातो आणि जो साडीचोळीचा आहेर आहे हा सरकारला भेट देतो असं या महिलांनी सांगितलं. इथे महिला बसलेल्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं त्यांना काय म्हणायचंय.
हो
आम्ही सरकारला माझी एवढी विनंती की सरकारने उद्याच्यालाच आरक्षण इथं येऊन द्यावं. दादांची प्रकृती खूप खालावलेली आहे. वाळूमध्ये मासा जसा तडपतो तशी त्यांची तडमड आहे आणि आम्ही मराठे आहेत, आम्ही मराठे काही पण करायला तयार आहे. जातीसाठी आम्ही माती सुद्धा खायला तयार आहे. जोपर्यंत दादा उपोषण सोडणार नाही तोपर्यंत आम्ही पण इथे ठामपणे बसून राहणार आहेत पाठिंबा देण्यासाठी. आणि दादांनी आदेशानुसार आम्ही मुंबईला जाऊन त्यांना बांगड्याचा आहेर घेऊन जाणार आहे सरकारला. सरकार.
ताई, तुम्ही काय सांगणार, कुठून आले तुम्ही?
आम्ही चकरवाडीहून आलेलो आहोत, दादाच्या गावावरून. आणि 6 दिवस झालं जरांगे पाटलांनी उपोषण केलेलं आहे. 6 दिवस झालं आपल्याला पाणी चारा नाही भेटला तर कसं होतंय असं म्हणजे हे सांगणं आहे. आणि सरकारला एकच विनंती की पाटलाकडे बघून तरी आरक्षण तुम्ही द्या आम्हाला, आणि जर नाही दिलं तर मी तिथं येऊन तुम्हाला घरात शिरून सुद्धा हाणायला पाहिजे नाही. इतका आता मराठा समाज पेटला, आम्ही शेतकरी आमच्याच जीवातून मोठं झालात. आणि जर नाहीच दिला तर तुम्हाला ही बांगड्याचा आयर घेऊन आम्ही तिथे येणार आहोत आणि तुम्हाला बांगड्या घालूत. आणि लईच असं म्हणजे हे वाटतंय जरांगे पाटलाविषयी.
साहेबाला, फडणवीस साहेबाला एवढं सांगणं आहे की तुम्ही येऊन दादा आमचं ऐकत नाही, दादा आमचं पाणी पित नाही, तसं सरकारने येऊन शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी येऊन दादाचं उपोषण सोडा. दादाची तर भुईला दिसना झाले दादा, आणि मग काय करायचं तुम्हाला? आम्हाला दादा नसले तर तुम्ही नाही, आम्हाला तुमच्या नाही जर हे केलं तर मग काय राहिलं मग? हो.
इथे एक मुलगा देखील सहभागी झालेला आहे, काय सांगशील?
जरांगे पाटलांनी पाणी प्यायला पाहिजे. जरांगे पाटलांनी जर पाणी नाही प्यायला, जेवण नाही केलं तर आमचं कसं होईल? मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं सरकारने तर आम्ही मुंबईला येऊ.
आपण पाहतोय यामिनी, ह्या चिमुकल्याची ही अर्थहाक जरांगे पाटील ऐकतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महिला ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत, कारण सरकार जी मागणी, मनोज जरांगेची जी मागणी आहे ही सरकार लवकरात लवकर पूर्ण करत नाही आणि जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. मात्र सरकार याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या महिलांनी केलेला आहे. त्यामुळे महिला आता भावनिक झालेल्या आहेत, महिलांना अश्रू अनावर झाले आहेत आणि महिलांनी बोलून दाखवलेलं आहे की जर सरकार याकडे दुर्लक्ष करत असेल तर सरकारला जागा करण्यासाठी आम्ही मुंबईला जाऊ आणि सरकारला साडीचोळीचा आहेर देऊ. यामिनी.
अगदी खूप खूप धन्यवाद गौरव, ही सगळी अपडेट पोहोचवली यासाठी. तर आपण बघतोय manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. त्यांची प्रकृती काहीशी ढासळताना दिसते आहे. दिवसेंदिवस त्यांच्या प्रकृती जास्तीत जास्त खालावत चाललेली दिसते आहे. काल त्यांच्या नाकामधून रक्त यायला सुरुवात झाली आणि त्यानंतर राज्यभरामधला मराठा समाज जो आहे तो आक्रमक झालेला दिसला. मात्र सरकारचे प्रतिनिधी किंवा सरकारचं शिष्टमंडळ अजूनही त्यांना जाऊन भेटलेलं नाहीये. मराठ्यांना वेगळं आरक्षण